नमस्कार मंडळी, आजच्या या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत अळंबी काढण्यासाठी. चला तर आपण जाऊया अळंबी काढायला. मी आता पप्पांसोबत निघालो आहे अळंबी काढण्यासाठी. बघू शकता पूर्ण काळोख आहे. सोबत कोयता घेतला आहे. आता आम्ही जाणार. खूप अंधार आहे.
नमस्कार म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहोत अळंबी काढण्यासाठी किंवा सकाळी पाच वाजता. बघू शकता काळोख आहे पूर्ण. पाऊस खूप पडला आणि मी संध्याकाळी जाऊन बघून आलेलो, पूर्ण अळंबी कळे होते. बोललो जाऊन काढूया. खूप अंधार आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण पाणीच पाणी साठला पूर्ण. फायनली आपण पेडाजवळ आलेलो आहोत. तिकडे आम्ही आलेले आहेत. अडचण थोडी असं जास्त, त्यामुळे प्रॉब्लेम होता. बघू शकता आपण आलो आहोत पेडावरती. सुरुवात झालेली आहे आंब्यांना. आम्ही खूप लहान आहे. बस असं काय झालं. बघू शकता आम्ही लहान आहोत. सकाळी काढू येऊन.